स्टैंडअप कॉमेडियन कुणाल कामरा याने राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उद्देशून सादर केलेल्या गाण्यामुळे मोठा वाद निर्माण झाला आहे. कुणाल कामरा विरोधात शिवसेना शिंदे गटाचे नेते आणि शिवसैनिक आक्रमक झाले आहेत. कामराने केलेल्या या टिप्पणीनंतर त्याच्या शोच्या सेटवर धडक देत शिवसैनिकांनी सेटची मोडतोड केली. याच दरम्यान शिंदे गटाने कामराला जसे तसं उत्तर दिलं. जनता की नजरों से तुम देखो, ठाणे का टायगर नजर आएगा असं म्हणत जोरदार पलटवार केला आहे. उबाठा आणि कुणाल कामराला त्याच्या स्टाईलमध्ये शिवसेना प्रवक्त्या ज्योती वाघमारे यांनी हे उत्तर दिलं आहे. चेहरे पे दाढी, आंखों में शोले, तांडव करे जैसे शंभू भोले, उनकी दहाड़ सुनकर ये चूहे बिल में जाके छुप जाए, जनता की नजरों से तुम देखो असं म्हटले आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही कामरा प्रकरणावर भाष्य केलं. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा अनादर करण्याचा कोणालाही अधिकार नाही असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले. कुणाल कामराला हे माहिती पाहिजे की दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत कोण गद्दार आणि कोण खुद्दार आहे हे जनतेने दाखवून दिलं. कोणाकडे शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांची विरासत गेली हे जनतेने ठरवलं आहे. त्यामुळे अशा प्रकारचे खालच्या दर्जाची कॉमेडी करून राज्याचे उपमुख्यमंत्री आणि त्यांच्याबद्दल जनतेच्या मनात आदर आहे, त्यांना अनादर करण्याचा कोणालाही अधिकार नाही. हे अत्यंत चुकीचं आहे. तुम्ही कॉमेडी करा, पण जसं अपमानित करायचं काम कोणी करत असेल तर ते सहन केलं जाणार नाही. कुणाल कामराने माफी मागितली पाहिजे. ते संविधानाचे पुस्तक दाखवत आहे. त्यांनी जर ते वाचलं असेल तर संविधानाने सांगितलं आहे की स्वातंत्र्याचा संचार करता येणार नाही. दुसऱ्याच्या स्वातंत्र्यावर तुम्हाला अतिक्रमण करता येणार नाही. त्यामुळे आमची मागणी आहे की कुणाल कामराने माफी मागितली पाहिजे असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले. तुम्हाला या प्रकरणाबद्दल काय वाटतं ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण न्यूज अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.